नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे प्रश्न पहा पहिला दिला आहे स्वाध्याय 1.1. पहा 7 5 3 3 5 7 ही संख्या पुढीलपैकी कोणती? ठीक आहे, एकक दशक शतक सहस्र दशक लक्ष, म्हणजे 7,53,357 आहे कुठे पहा, चेक करा, नाही. ठीक आहे, पहा त्यानंतर पहा हे जर वाचन जर केलं 753,357 म्हणजे ऑप्शन नंबर इथे सी बरोबर आहे. याचं तोंडी उत्तर येतो म्हणून आपण इथे टिक केलंय. पण त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, दुसरा प्रश्न असा आहे, स्वाध्याय 1.1. ठीक आहे, यामध्ये पहिल्याच उत्तर आपण लिहिलं इथे एचं ऑप्शन नंबर सी येते. पर 2 नंबरचा प्रश्न पाहा, 1 4 6 8 आणि 9. 1 4 6 8 आणि 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनवली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? यापासून मोठी 5 अंकी संख्या, तुम्हाला माहिती आहे मोठी 5 अंकी संख्या तयार करत असेल पहा यातील सर्वात मोठा अंक कोणता आहे तर 9, नंतर आहे 8, नंतर आहे 6, नंतर 4, 1. पहा मोठ्याकडून लहानाकडे उतरता क्रम इथे तुम्हाला घ्यायचा असतो, म्हणजे मोठी संख्या मिळाली 98,641. पहा ऑप्शन नंबर कितीमध्ये 98,641, ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन नंबर बी इथे उत्तर योग्य आहे तुमचं. त्यानंतर प्रश्न पुढचा प्रश्न पहा, प्रश्न तिसरा, किमान 6 अंकी, किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यामध्ये फरक किती? पहा तिसरा प्रश्न, किमान 6 अंकी, किमान म्हणजे लहानात लहान. ठीक आहे, तर आपल्या इथं काय करायचं, 6 अंकी लहानात लहान संख्या घ्यायची, किमान 6 अंकी. आणि अजून काय विचारलं तर कमाल, कमाल 4 अंकी, किमान 6 अंकी आणि कमाल 4 अंकीतील काय घ्यायचं आहे, फरक घ्यायचा आहे. पहा 6 अंकी म्हणजे एकावर येतील 5 शून्य, 1 2 3 4 5. पहा 1 2 3 4 5 6 ही 6 अंकी संख्या झाली. त्यानंतर कमाल 4 अंकी म्हणजे 4 हे 9 9999 ही 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या तुम्हाला इथे मिळाली. पहा ह्याची जर तुम्ही वजाबाकी वगैरे केली तरी तिथे 10तून 9 गेले 1, इथे येईल 0, इथे येईल 0, इथे येईल 0, परत इथं 10तून 1 गेला तर 9, म्हणजे उत्तर आले 90,001. 90,001 उत्तर पहा ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. 90,001 ऑप्शन नंबर सी. थोडंसं झूम केलंय आपण. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, दशमस्थानी 9 असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणी? दशम म्हणजे दशक स्थानी 9 अंक पाहिजेत आणि किमान, किमान म्हणजे लहानात लहान संख्या शोधायची. ठीक आहे, हा प्रश्न 2017 मी इथे सॉल्व्ह करून सांगतो. पहा पहा दशम स्थानी पहा इथे आहे, इथे आहे, इथे आहे, इथे, प्रत्येक चारही ऑप्शन मध्ये दशक स्थानी 9 संख्या आहे, पण किमान विचार, किमान म्हणजे लहानात लहान. पहा इथे 1092, 1290, 2091, 2190, यामध्ये 1092 ही सर्वात लहान संख्या आहे, म्हणून ऑप्शन नंबर ए इथे करेक्ट आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, 5557 ही संख्या या प्रकारे लिहिली जाते. हे 2023 मध्ये विचारला, हा सोपा प्रश्न आहे. पहा ही झाली 5055, 5505, 5550 आणि ऑप्शन नंबर डी 5555. ऑप्शन नंबर इथे डी इथं योग्य आहे. त्यानंतर आपण सहावा प्रश्न इथं सोडा घेऊया आणि सहावा प्रश्न 2015 साली विचारलाय. पहा कमाल ते किमान म्हणजे तुम्हाला इथं मोठ्याकडून लहानाकडे क्रमामध्ये संख्यांचा कोणता गट आहे. पण एक संख्या जी ऑप्शन नंबर ए दिलाय तो आपण लिहून घेऊया. काय सांगतो option number A? Option number A लिहून घेतोय मी 6 नंबरसाठी. 81 427 16 378 82 341 आणि 63 178. पहा फक्त आपण इथे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी ऑप्शन लिहितो. थोडासा विचार करा, 81,427, 16,378, 82,341 आणि 63,108. यातील सर्वात मोठा कमाल ते किमान म्हणले ना, मोठ्याकडून लहान तुम्हाला मांडणी करा, मोठ्याकडून लहान संख्येकडे. सर्वात मोठा पहा 82,341, 82,341 पैकी थोडंसं लहान कोणती संख्या आहे तर 81,427, त्यानंतर 63,178, नंतर 16,378. पहा 82,341 सर्वात मोठी आहे आणि 16,378 सर्वात लहान आहे. आता ऑप्शनमध्ये विचार केला 16,378, पहा इथे 82,341 बरोबर आहे, 81,427 हे पण बरोबर आहे, इथे 63,178 पण इथं ऑप्शनमध्ये देत बा, इथं 16,378 आहे, इथे पण 16,378, इथं पण इथं फक्त 13 झालं आहे. बरं ठीक आहे, 13 जरी झालं तरी बरोबर जाईल, इथं फक्त 16 करून घ्या तुम्ही, म्हणजे ऑप्शन नंबर डी करेक्ट आहे इथे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सातवा प्रश्न पहा, 1, 0, 3, 4 आणि 5 हे अंक वापरून बनणारी सर्वात लहान विषम संख्या कोणती? पहा ही ॲज it is हीच सर्वात लहान काय विषम संख्या. पहा सर्वात ह्याचा विचार केला, ह्याच्यामध्ये सर्वात लहान अंक कोणता? 1 आहे, 0 होता, 2 नंबर 0 लिहिला, त्यानं 3 4 5, म्हणजे ऑप्शन नंबर ए करेक्ट आहे, कारण की विषम विचारला एकच आणि 5 पण आहे, म्हणून विषम संख्या आपली इथे मिळालेली आहे. त्यानंतर प्रश्न आठवा पहा, जर प्रत्येक वळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये दिलेल्या संख्यांची बेरीज समान आहे तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती किती? पहा सगळ्यांची बेरीज कशी सांगितली? समान आहे. ठीक आहे, थोडासा विचार करू किती बेरीज असेल हे पण तरी माहिती पाहिजे. पहा 2 9 2 11, 11 आणि 4 किती झाली तर 15. हिचा विचार केला त्याची बेरीज किती आली? 15. अशी बेरीज 15 आली. अशी 15 येते पहा, 8 आणि 4 12, 13 14 15. ठीक आहे, ही पण काय आली तर इथे पण उत्तर 15 आले. बरं आता थोडं सोपं आहे बघूया. हा कॉलम 9 1 10, इथे किती मिळेल? 15 होईल. वाय बरोबर किती पाहिजे तर 5. वाय बरोबर किती? 5. वाय बरोबर एक्स वाय झेड, इथं वाय बरोबर मी 5 लिहिलं. पहा 5 आणि 3, इथं जर 5 ठेवलं, 5 आणि 3 मिळाले 8. ठीक आहे, 8. आता इथं 8 15तून थोडक्यात तुम्हाला ॲडिशन करा, 15तून 8 गेले तर राहिले 7, म्हणजे तुम्हाला झेड बरोबर 7 पाहिजे. पहा 5 7. ठीक आहे, बरीच 6 घेतले बरोबर इथे चेक करू आपण. 5 6, इथं जर 6 घेतले, 6 आणि 6 12 1 13 14 15. ठीक आहे, ऑप्शन नंबर इथे काय तर तुमचं ए नंबरचा ऑप्शन इथे बरोबर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण हे सर्व काही जे बुकवर करण्याजोगे होते प्रश्न ते आपण इथे सॉल्व्ह केले, काही रजिस्टरवर सॉल्व्ह केले. ठीक आहे, यानंतर आपण स्वाध्याय 1.2 लगेच घेणार आहोत.